नमस्कार. शहादा तालुक्यातील दुधखेडा ते मलगाव गावादरम्यान गांजा वाहतुकीवर पोलिसांची कारवाई. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून त्रेपन्न किलो सुका गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा व शहादा पोलिसांची संयुक्त कारवाई. शहादा तालुक्यातील मलगाव ते दुधखेडा गावाच्या दरम्यान असलेल्या फरशी पुलाजवळ दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा ते बारा वाजच्या दरम्यान एक काळ्या रंगाची होंडा युनिकॉर्न मोटरसायकल विना नंबरची, हिरो होंडा कंपनीचे एच एफ डिलक्स क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एच झिरो दोन अठ्ठेचाळीस, तसेच एक हिरो हिरो कंपनीचे स्प्लेंडर प्लस क्रमांक एम एच अठरा यू एक्क्याऐंशी त्र्याऐंशी आदी मोटरसायकलींवर गुंजाऱ्या मनसाराम पावरा, वय तीस वर्ष, राहणार सटीपाणी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, शिवदास वीरसिंग पावरा, वय पस्तीस वर्ष, राहणार गदरदेव, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे व गणेश वीरसिंग पावरा, व एकतीस वर्ष, राहणार गदरदेव, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, नंदीलाल रोहिदास पावरा, वय एकोणीस वर्ष, राहणार आंबाफाटा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हे विनापरवाना बेकायदेशीररित्या तीन मोटरसायकलवर त्रेपन्न किलो दोन पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकच्या गोणीत अंदाजे दहा लाख साठ हजार रुपये किमतीचा सुका गांजा व मोटरसायकलींची किंमत दोन लाख दहा हजार असा एकूण बारा लाख सहासष्ट हजार सातशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल कब्जात बाळगून त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलीवर विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांच्यावर पोलीस शिपाई भरत पुंडलिक ओगले यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाण्यात गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम आठ क वीस बावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले, शहादा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक छगन चव्हाण, शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार व स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी ही धडाकेबाज कारवाई केली आहे.